तर हॅलो नमस्कार मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो आता रात्रीचे वाजलेले आहेत अडीच, दोन वाजून तीस मिनिटं झालेले आहेत आणि मला आला आहे मित्राचा फोन, म्हणजेच कुणाचा तर Shivanjali events and Sai sound सर्वे सर्वा सुप्रसिद्ध असे महाराष्ट्राचे निवेदक श्री मंगेश फाकटकर नारायणगावकर, तर यांचा फोन आला होता मित्रांनो. त्यांची गाडी घाटात बंद पडलेली आहे, तर आपल्याला तीच आता तिथून कॅरी करून पुढच्या त्यांच्या गेवराईला न्यायचं आहे लोकेशनला. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आज दिवसभर काय धमाल होती ते सोबत राहा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर बघत असाल तर नक्की फॉलो करा मित्रांनो. आता आपण आपल्या गाडीला तेल टाकून घेतोय, डिझेल. तर डिझेल टाकून घेतलं मित्रांनो, अडीच हजार पाठवले, अडीच हजार डिझेल टाकले थापाबाईनी. <laughs> काय थापाबाई बरं आहे का? किती वाजलेत आता?
दोन वाजून गेले.
दोनच्या पुढे झाले ना, अडीच झाले ना, दोन तीस. तर मित्रांनो आता लॉक लावतोय थापाबाई आपला आणि इथून आपण डायरेक्ट आता त्या गाडीपाशी जाणार. गाडी कुठली मला माहिती नाही, ती गाडी आपण थांब एक मिनिट, असं पॅक होत आहे. चल thank you भाई. तर मित्रांनो थापा आपण पहिले पैसे मारू, एक मिनिट हा, मोबाईल आतमध्ये. तर चला मित्रांनो डिझेल टाकून झालंय आता आपलं. आपण होतो भारत पेट्रोल पंपावर पाटील यांच्या, तर आळेफाटा या ठिकाणून आता आपण निघत आहे. आता कुणीकडे जायचंय काय माहित नाही. तिथून गेल्याच्या नंतर ती गाडी अचानक काहीतरी प्रॉब्लेम झाला त्या गाडीला, ब्रेकडाऊन झाली आहे गाडी. आणि आता आपण इथून पुढं त्यांना हेल्प करायला चाललोय मित्रांनो. हेल्प म्हणजे इथून पुढं कॅरी आपण करणार आहे, आपण चार्ज घेणार आहे त्या गाडीचा. तिथून पुढं त्या गाडीतलं मटेरियल आपल्या गाडीत क्रॉसिंग करून आपण पुढच्या दिशेने निघणार आहे मित्रांनो. तर मी आळेफाट्यावर निघालो मित्रांनो, तुम्ही बघू शकता. व्हिडिओला शेवटपर्यंत बघा मित्रांनो. आपल्या चॅनलला लाईक कमेंट शेअर नक्की करा. तुमच्या भावाला बिनधास्त सपोर्ट करा मित्रांनो. तुमचा भाऊ असेच रोज रोज व्हिडिओ घेऊन येत राहील आणि असेच मला रात्रीचे भाडे येत राहतील. <laughs> तर मित्रांनो हा होता विनोदाचा भाग. तर नक्कीच मित्रांनो तुम्ही मला फॉलो करा प्लीज. तर फायनली मित्रांनो आपण पोहोचलेलो आहे. तुम्ही बघू शकता त्यांचं मटेरियल इथं पडले आणि ही Ashok Leyland आहे. आता क्रॉसिंग करणार आहे आपण ही गाडी. एवढंच मटेरियल आहे, लय मटेरियल आहे. तर ही पण अशोक लेलँडच दिसतीये, Ashok Leyland L E आहे मित्रांनो. हिला कैची आहे I think, right, कैचीच असावी. ए गाडी ओढून आणली होती का रे? पुढं रशी लावली. तर तुम्ही बघू शकता आता आपण क्रॉसिंग करून घेतोय. तो आपला पंटर आहे
हॅलो, हा हा नवीन ब्लॉगर.
रोन्या.
ब्लॉगर.
तर हे मेंबर सोबत येणार आहे ना तुम्ही? हा, काय नाव आहे तुझं?
<laughs> माझं नाव अभय.
अभय. तुझं?
यश भैया रूप टक्के नात करते काय?
हा, नाद करते काय?
यश भैया रूप टक्के.
रूप टक्के. आणि या पंटरला तुम्ही ओळखत असाल, बऱ्याचशा व्हिडिओ मध्ये तुम्हाला दिसतो हा.
हा बघा, हा हा नाही नाही, अक्क नको राहू दे.
आणि हा एक मागच्या व्हिडिओ मध्ये नवरदेव झालता.
मातीचं काय करायचं?
खालचं कार्पेट सगळं करणार.
नको पुसू. ऐ ऐ अरे कागद पलटी मारत.
पहिला कागद पलटी पलटी मारा ना.
तर मित्रांनो सकाळचे वाजले सात. मित्रांनो सात वाजले आपल्याला बीड गेवराई या ठिकाणी पोहोचलायला आणि हॉटेल निसर्ग आले आले आम्हाला नाश्ता प्रस्तुत केला आहे मित्रांनो. इथं नाश्ता करतोय आम्ही आता.
दोन फुटाचा आहे. त्याला एक फुटाचा सांगता सांगायचा, दोन फुटाचा हवा पण लागते.
तर तुम्ही बघू शकता हा किती लांब असा डोसा त्यांनी पेपर डोसा दिला मित्रांनो.
इथं.
दोन फुटाचा तर नक्कीच आहे, दोन फुटाचा नक्कीच आहे मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता सकाळ सकाळी आम्ही सर्वांनी नाश्ता केला आणि खूप दमलो. तर मित्रांनो आम्ही फायनली पोहोचलोय. नाश्ता पाणी झाला, चहा पाणी झालाय आणि गाडी आपली तुम्ही बघू शकता त्या ठिकाणी पार्क केली आहे कमांडरच्या पाठीमागे. आणि आता आम्ही चाललोय. इथं आम्हाला एक रेस्ट रूम दिली आहे रेस्ट करण्यासाठी. तर चला तुम्हाला रूम कशी आहे हॉटेलची ते दाखवतो कुठल्या ठिकाणी. तर बघू शकता तुम्ही आम्ही पोहोचलोय. ही गॅलरी मित्रांनो, कशा प्रकारची गॅलरी.
एकशे एक नंबरला रूम आहे आपली, एकशे दोन ला.
नुसते इथं
दोनशे एक नंबरला रूम आहे, आर दोनशे एक. आणि ही रूम आहे मित्रांनो, हा एंट्रन्स.
वा.
तर तुम्ही बघू शकता
आम्ही आता ह्या बेडवर झोपणार आहे.
या बेडवरती रेस्ट करणार अजून
सहा जण झोपणार या बेडवर, सहा जण झोपणार या बेडवर. येता का तुम्ही? या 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 बसा आमच्या लोकांनी डायरेक्ट या तुम्ही इकडं.
जायचं नालायक त्यांच्या.
<laughs> तुम्ही ते उघडा, हे बघा इथे स्वतंत्र हागायची व्यवस्था आहे.
तर इथं मिरर पण आहे, याच्यात तुम्ही बघू शकता मित्रांनो.
आणि ह्या हॉटेलचं नाही, इकडे नाही, इकडे ना. ह्या हॉटेलचं वैशिष्ट्य आहे, संडासला गेलं आतून लॉक होत नाही, माणूस डायरेक्ट जाऊ शकतो. हे ट्रान्स हे ट्रान्सपोर्ट त्याचं कारण असं आहे का, ह्या हॉटेलमध्ये जर कपल आलं, नवरा बायको आली, भांडणं आले, सुसाईडचं कारण असेल किंवा प्रकरण असेल तर ते होऊ शकत नाही, कारण की ते कोणते दर्ज लॉक होत नाही.
माणूस सेल्फी देतो हाताने सुद्धा. हे खासियत आहे हॉटेल निसर्ग.
ही खासियत आहे. हे यार नाही रे बाबा, हे काय सगळं कॉटेज टिंगल केली बाबा. लय भारी हॉटेल आहे, तुम्ही चव नका घालू. आणि तुम्ही परत एकदा पाहू शकता, हा हाकतोय, हा हाकतोय, याला असाच टाक ब्लॉग मध्ये भाई, व्हायरल हॉटेल निसर्ग.
हॉटेल निसर्ग यावंच लागतंय.
तर तुम्ही बघू शकता मित्रांनो गाडी तिथे मी पार्क केली आहे. आणि ह्या हॉटेलच्या बॅक साईडचा हॉटेलच्या तर मित्रांनो हा तुम्ही बघू शकता गाडी तिथे पार्क केली आहे. आणि हा हॉटेलच्या बॅक साईडचा व्ह्यू आहे. आणि शेजारीच असा संभाजीनगर बीड हायवे आहे मित्रांनो, हायवे लगतच हॉटेल आहे. तर इकडं इकडं तुम्ही बघू शकता रेस्टॉरंट आहे आणि इकडं लॉजिंग वगैरे सगळी व्यवस्था आहे मित्रांनो. तर रूम परत एकदा तुम्हाला दाखवतो कशा प्रकारचे कपल रूम आहे, छोटी रूम आहे, बघू शकता. वन बेड, टी व्ही वगैरे सगळं प्रोग्रामिंग इथे आहे. प्लस याच्यात काय काय सिस्टीम आहे ते पण बघू शकता तुम्ही. बघू शकता याच्यात कपडे बिपडे, तुमचं खायचं सामान ठेवू शकता.
बोल की.
Tata Play box is not
शिवाय इथं
येतोय.
receiving signal.
अरे वा, चाय पाणी सगळी कॉफी बिफीची व्यवस्था आहे मित्रांनो.
In case it's
टी व्ही आहे आणि रेस्ट करण्यासाठी चांगला बेड आहे, उत्तम.
हा लावतो. ए, अभि आलाय तो खाली.
ए सी ए सी पण आहे, ए सी ए सी रूम आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता.
हा
तर चला मित्रांनो, आता मी रेस्ट करतो. पूर्ण रात्रभर गाडी चालवली मी आणि माझ्या मित्रांनी.
हे गाडी
तर आम्ही दोघांनी रात्रभर गाडी चालवली. आता खूप दमलो मित्रांनो, आता झोपून घेणार आहे.
फेकून दे.
नाश्ता पाणी केले, आता झोपून घेतो.
काय नाही.
तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये मित्रांनो. Bye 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 bye. आपल्या चॅनलला विसरू नका, नक्की सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर बघत असाल तर फॉलो नक्की करा मित्रांनो. तुमची साथ मला अशीच मिळू द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.